सटाणा तालुक्यातील नामपूर येथील इंग्लिश मीडियम स्कूल येथे शुक्रवारी दिनांक पाच जुलै रोजी सकाळी अकरा वाजता या विद्यालयाच्या आवारात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागत गीत व सरस्वती पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संभाजी सावंत, तर प्रमुख पाहुणे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष लालचंद सोनवणे, बागलाण तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब भदाने, किरण ठाकरे, अमोल पगार, मनोहर पाटील, सनी जगताप, चेतन पाटील, पंकज कापडणीस, विनोद पाटील, प्रवीण सावंत व्यासपीठावर हजर होते. यावेळी लालचंद सोनवणे, गजेंद्र चव्हाण यांनी संभाजी सावंत यांनी उपस्थितांसमोर मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील पाचवी ते दहावी पर्यंतच्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या मुलामुलींना यावेळी पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तसेच गरजू मुलांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. शिवसेना हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालत असून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या आधारावर आम्ही कार्य करत असून गेल्या अनेक वर्षांपासून पक्षाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून दरवर्षी संपूर्ण राज्यात हा उपक्रम राबवला जातो. बागलाण तालुका हा उपक्रम राबविण्यात नंबर वन ठरत असून शिवसेना, युवासेना, युवती सेना सर्व पदाधिकारी या उपक्रमात सहभागी होऊन परिश्रम घेतात, असे अध्यक्ष भाषणातून ज्येष्ठ नेते संभाजी सावंत यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षिका भांबरे मॅडम तर आभार पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे यांनी मानले. यावेळी पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात हजर होते.
गेली की गर्दी व्हायची तिला पाहायला, आणि म्हणून तीच पेपरला आलं का अर्चनी शाळेत आली नाही कारण तिला लोक पाहायला यायचे. आम्ही तुम्ही येऊ नका आठ दिवस, तुम्हाला कोणी विचार आणि आल्या तरी कोणी पाहायला येईल का? पण पत्रकारांनी बांधवांना सुद्धा विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये खायचं सोडा, शिक्षणाला पैसे नाही म्हणून शाळा सोडतात, याची सुद्धा बातमी आली पाहिजे, असा मताचा मी. आता या गरीब मुली आहेत, शाळेला पैसे नाही, वह्या पुस्तकांना पैसे नाही, जेवण करायला पैसे नाही, सात सात किलोमीटर शाळेत जातात त्या, सायकलीने येत, पायी येतात आणि त्या शिक्षण घेऊन यशस्वी होतात. त्यांचं खरं कौतुक करणं आपल्या गरजेचं आहे. आणि ते कौतुक करण्याचं काम जर कोणी करत असेल या महाराष्ट्रात तर आमचे मनोहर पाटील सारखे कार्यकर्ते असू द्या, नाही तर शिवसेनेचे कार्यकर्ते हे काम करतात. आता धुळ्यामध्ये सुद्धा युवा सेनेने अनेक गुणवंत सत्कार केले, nashik जिल्ह्यात केले, आमच्या भागात. हे करण्याचं एकमेव कारण गरीबाला साथ देणं नव्हे तर गुणवंताला साथ देणं. आणि म्हणून तुमच्यासारख्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्याचा योग आला. खरं मी मनोहर पाटीलचा घरी घरी फोन येत होता, मला दवाखान्यात जायचं होतं, तुम्ही या सह्या करायच्या आहेत. म्हटलं चेकवर असत्या तर बऱ्या होत्या या सर्टिफिकेट, पण त्या सर्टिफिकेट चेकवर सही करण्यापेक्षा या सर्टिफिकेटची सही सर्वात महत्वाची आहे, कारण तो चेक दिल्यानंतर परत येत नाही, पण सर्टिफिकेट तुमच्या घरामध्ये आयुष्यभर राहील, म्हणून मी इथं आलो, हे सुद्धा तुम्हाला अभिमानाने सांगतो. आणि म्हणून मी डायरेक्ट इथं आलो, कार्यक्रम हजेरी लावली. तुमच्या पुढच्या वेळेस ज्यावेळेस कार्यक्रम राहील त्यावेळेस जरा बोलण्याचा बी मूड चांगला राहील, त्यावेळेस चांगला बोलत, कदाचित आज चुकलं असेल, कमी बोललं असेल, पण तरी तुम्ही भेटले याचा मला आनंद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सटाणा.